नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी मस्त गावरान पद्धतीने तुरीची डाळ घालून शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहे. ही आमटी अगदी कमी मसाल्यामध्ये झटपट अशी तयार होते आणि गरम गरम भातासोबत खायला तर एक नंबर अशी लागते. तर नक्की या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची आमटी एकदा करून बघा. तर आमटी करण्यासाठी सगळ्यात पहिला कुकरमध्ये मी डाळ शिजवून घेणार आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी तुरीची डाळ वापरलेली आहे. तुम्ही आवडीनुसार कोणतीही डाळ वापरू शकता. आता डाळ आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये साधारण एक ग्लास पाणी घालू, त्याचबरोबर थोडीशी हळद घालू आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊ. म्हणजे डाळ चांगली मऊसर अशी शिजते. डाळ शिजते तोपर्यंत आपण आमटी फोडणीला घालू आणि शेवग्याच्या शेंगा थोड्या मऊसर अशा शिजवून घेऊ. त्यासाठी भांड्यामध्ये मी एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरं घालू. जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये आता ठेचलेला लसूण घालू. तर 8 ते 10 लसूण पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडी कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची घालू, अर्धी अर्धी कट केलेली. आणि लसूण आणि कढीपत्ता तेलामध्ये थोडा परतून घेऊ. लसूण जास्त लालसर असा परतायचा नाही, थोडा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. लसूण परतून घेतल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू बारीक चिरलेला आणि टोमॅटो थोडा मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो थोडा मऊसर होईतोपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडासा हिंग घालू, त्याचबरोबर हळदसुद्धा मी एक छोटा पाव चमचा घातलेली आहे. सुरुवातीला डाळ शिजवताना मी हळद घातलेली, त्यामुळे थोडीच वापरलेली आहे. आता यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालू चिरलेल्या. तर शेवग्याच्या शेंगा मी थोड्या साल काढून अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत, पूर्ण अशी साल काढायची नाही. आता या शेवग्याच्या शेंगा एक 2 मिनिटांसाठी तेलामध्ये चांगल्या परतून घेऊ. शेवग्याची शेंग चांगली तेलामध्ये परतून घेतल्यामुळे आमटीला मस्त अशी चव लागते, त्यामुळे शेवग्याची शेंग चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. आता यामध्ये मी 2 चमचे आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे आणि लाल तिखट शेवग्याच्या शेंगांसोबत परतून घेतलेलं आहे. लाल तिखट परतून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी घालू. तर शेवग्याच्या शेंगा शिजण्यापुरतं मी 1 ग्लास पाणी घातलेला आहे. अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या की आमटीला मस्त चव येते. आता गॅस बारीक करून शेवग्याच्या शेंगा थोड्या मऊसर अशा शिजवून घेऊ आपण.
तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त मऊसर अशा शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत. आता यामध्ये आपण शिजवलेली तुरीची डाळ घालू आणि डाळ मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर आमटी थोडी घट्ट वाटत असेल तर यामध्ये आता थोडं गरम पाणी घालू शकता. आता मीडियम गॅस करून ही आमटी चांगली 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घेऊ. डाळसुद्धा शिजवून घेतलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा शिजवून घेतलेल्या आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन अशी आमटी तयार होते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त अशी शेवग्याच्या शेंगांची आमटी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तुम्ही तूरडाळऐवजी मुगाची किंवा मसुरीची डाळसुद्धा वापरू शकता किंवा मिक्स डाळींची आमटीसुद्धा बनवू शकता, मस्तच लागते. तर अगदी कमी साहित्यात कमी मसाल्यामध्ये तयार केलेली ही तूर डाळ घालून शेवग्याच्या शेंगांची आमटी जर आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.